खाली हात लावा, खाली पडल असं. नमस्कार. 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 आपण पाहतात Namaste Phaltan युट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. फलटण तालुक्यातून एक धक्कादायक बातमी पुन्हा एकदा समोर येत आहे. फलटण शहरानजीक असलेल्या ठाकूरकी या गावामध्ये एक मृतदेह आढळून आला आहे. पुरलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आलेला आहे. फलटण पासून अगदी 1 किलोमीटर अंतरावरती असलेल्या ठाकूरकी या गावामध्ये हा मृतदेह आढळून आला आहे. आपण पाहू शकता, फलटण सातारा रस्ता गेलेला आहे आणि सातारा रस्त्यापासून फलटण ते तावडी हा एक रस्ता गेलेला आहे आणि याच रस्त्यालगत असलेला हा डांबरी रस्ता आहे, ज्या रस्त्यावरती एका ठिकाणी चारी खणलेली आहे आणि याच चारीमध्ये हा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. फलटण शहर पोलीस ठाण्यात याबाबतची माहिती मिळाल्यानंतर फलटण शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. याच अनुषंगानं या ठिकाणी आता चौकशी सुरू झाली आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी जो मृतदेह आहे त्यांची चप्पल या ठिकाणी दिसते, त्याचबरोबर बाजूला काही अंतरावरती रक्त सांडलेले दिसते आणि मृतदेह या चारीमध्ये पुरलेल्या अवस्थेत आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी वरिष्ठांना माहिती दिलेली आहे आणि आता काही वेळातच जे याचे महसूल खात्याला कडून याची पाहणी केली जाईल आणि मगच हा मृतदेह कोणाचा आहे, पुरलेल्या अवस्थेत हा मृतदेह असल्याचं या ठिकाणी समजत आहे. पाठीमागच्या 4 महिन्यापूर्वी विडणी या गावामध्ये अशाच प्रकारचा एका महिलेचा ऊसाच्या शेतामध्ये मृतदेह आढळला होता. मात्र त्या ठिकाणी मोठा कसून चौकशी केली होती. अद्यापर्यंत या महिलेची चौकशी चालूच आहे. तब्बल 1 लाखाचं बक्षीस तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी जाहीर केलेलं आहे. या ठिकाणी मात्र हा मृतदेह हा पुरुष जातीचा असल्याचं या ठिकाणी समजत आहे. कारण जो सातारा रस्ता गेला आहे, फलटण सातारा रस्ता आणि तेथून तावडी फाटा तावडीकडे गेलेल्या रस्त्याच्या ठिकाणी एक दुचाकी लावण्यात आली आहे. तेथून आतमध्ये हा आलेला रस्ता आहे. हा जो सिमेंट रस्ता आहे आणि या सिमेंट रस्त्यावरती समोर प्लॉटिंग पडलेलं आहे. आपण पाहू शकता, त्या ठिकाणी एक चारी खणलेली आहे आणि या चारीमध्येच हा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आलेला आहे. आता पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी वरिष्ठांना याबाबतची माहिती दिलेली आहे.
त्यानंतर आता महसूल अधिकारी या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतरच हा मृतदेह नेमका पुरुष जातीचाच आहे का आणि पुन्हा पुढची चौकशी या ठिकाणी सुरू होणार आहे. तुर्तास या ठिकाणी आपण थांबणार आहोत. याबाबतचे अपडेट Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत आम्ही पोहोचवतच राहणार आहोत. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी ठाकूरकी, तालुका फलटण. थांबा. गाडी.